आपल्यावर गोळीबार होईल असा दावा अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी केलाय. पोलिसांच्या गुप्त वार्ता अहवालात याचा उल्लेख असल्याचा दावा भुजबळांनी केलाय. मात्र यावरूनच जरांगे पाटलांनी भुजबळांवर निशाणा साधलाय. पुन्हा जेलमध्ये जायचं नाही म्हणून भुजबळांचा कांगावा असल्याचा आरोप जरांगेंनी केलाय.
मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय.
फायरिंग केली जाईल माझ्यावर, हा निरोप जो आहे हा काल सकाळी मला माझ्या लोकांकडून कळाला. आमच्या इथल्या ज्या पोलीस ऑफिसर्स आहेत त्यांना एस आय टी म्हणून आपले जे महाराष्ट्रामध्ये काम करते इंटेलिजन्स, त्यांनी कळवले आहे की त्यांच्यावर फायरिंग होण्याची शक्यता आहे.
हो.
आम्ही भेकाळत नाहीतच, भेट फेत आम्ही नसतो. तो यासारखं उगा संरक्षण लागून घेण्यासाठी खोटं बोलतो. याचं काय आहे, हे रडून सरकारला फसवायला लागले, सरकारवर दबाव आणायला लागले, देवेंद्र फडणवीस साहेबावर जास्त आणायला लागले. याला घ्यायचं त्याच्या केशी मागं करून, याला या नाही झोप, याला या आंदोलनाचं काही नाही, याला दाटून ओबीसीचा नेता व्हायचंय आणि स्वतःवरचे सगळे आरोप धुवून घ्यायचे आणि हे ओबीसीला विचारणार नाही आणि कोणालाच विचारणार नाही. इतका घातकी माणूस आहे उभ्या आयुष्यात.